रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत सह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 10 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नाशिक जिल्ह्यातील कांदा मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये मार्केटमध्ये जर पाहिलं तर आवकेचा दबाव हा थोडासा कमी होता आणि बाजारभाव काही मार्केटमध्ये थोडेसे आज सुधारलेले दिसून आले. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 911 वाहनांची आवक आज होती. सरासरी कांद्याचे भाव 1450 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 850 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदा 1580 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2002 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 1000 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. जास्तीत जास्त 1430 रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदा 1211 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1311 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलठाणे येथे सरासरी कांदा 1470 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1670 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदा 1451 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर विंचूर येथे आज सरासरी कांद्याचे भाव 1650 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे सरासरी कांदा 1525 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 900 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर हैदराबाद येथे आज 100पेक्षा जास्त गाड्यांची आवक आली होती. एक लॉट 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज क्वालिटी कांदे 800 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.